आणि ज्या स्वामींना मी मानत नव्हतो, ज्यांना वेडीवाकडं शब्द बोलत होतो, आज त्या स्वामींनी मला दोनशे सत्तर किलोमीटर आज इथं मला पायी बोलवलं.
तर मित्रांनो, जे कोल्हापूरवरून मित्र अक्कलकोटला चालत आलेले आहेत त्यांचा स्वामी अनुभव म्हणजे अकरा दिवसामध्ये जो स्वामी अनुभव घडलेला आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये स्वामी अनुभव कोणते कोणते घडलेले आहेत ते आपल्याशी शेअर करणार आहेत.
श्री स्वामी समर्थ. अ, सर्वप्रथम मनोजदादांचं आभार मानतो मी, मला जे व्यासपीठ दिलं बोलायसाठी. खरं म्हणजे स्वामी कोण आहेत, स्वामी काय करतील, स्वामी स्वामीला मी मानतच नव्हतो. अक्कलकोटला चार पाच वेळा मी येऊन गेलो, बाहेरून पाय पडायचं जायचं. तर माझं म्हणजे स्वामींबद्दल अक्षरशः मी स्वामींबद्दल म्हणजे असं वाईट शब्द तोंडातून आले की हे स्वामी वगैरे काही नसतं. पण ॲक्च्युली त्यानंतर असे अनुभव माझ्या आयुष्यात घडायला लागले. अ, एक प्रसंग असा आला, मी सांगू नाही शकत तो प्रसंग, पण इतका वाईट प्रसंग आला आणि त्याच्यामध्ये मला एकच नाव आठवलं की बाबा स्वामींना आपण या गोष्टीबद्दल बोलावं. आणि मनोमनी स्वामींना प्रार्थना केली. ती गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये त्या गोष्टीतून मी बाहेर पडलो, चांगल्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे मी त्याच्यातून सावरलो. त्यानंतर मला प्रचिती आली की बाबा नाही, स्वामी नावाचं काय तर वलय आहे, काहीतरी आहे, स्वामी नावाची शक्ती काहीतरी आहे जी सदैव पाठीशी उभं राहते. आणि त्याचनंतर मी असा प्रयत्न केला की स्वामींच्या दर्शनाला यायचं करायचं. पण त्याच्यानंतर एक असा वेळ आलाय की माझा मित्र चेतन जो मला म्हणला की बाबा आपण स्वामी दर्शनासाठी जाऊया, चालत जाऊया, जवळजवळ कोल्हापूर ते अक्कलकोट. मी मागच्या पुढचा विचार न करता साधं एक किलोमीटर बाजार आणायचं म्हणलं तर मी चालत जाऊ शकत नाही, असं म्हणजे हे होतं. पण मागचा पुढचा विचार न करता मी सरळ हो म्हणालो, हो म्हणलं, येतो बोललो. कसं जायचं काय जायचं याचा काही अनुभव नाही, पाय दुखतील न होतील काही नाही आहे. फक्त स्वामींचा मला बोलवणं आले, स्वामींनी बोलवल्यात. आणि ज्या स्वामींना मी मानत नव्हतो, ज्यांना वेडीवाकडं शब्द बोलत होतो, आज त्या स्वामींनी मला दोनशे सत्तर किलोमीटर आज इथं मला पायी बोलवलं. हे फक्त स्वामीच करू शकतात, ही ताकद जे आहे ते स्वामींच्यातच आहे. आणि त्याचबरोबर हे करत असताना मी याला होकार दिला, त्यानंतर मी त्यांना जाऊन भेटलो. त्यानंतर हे मालक जे आहेत आपले, या मालकाने खूप सपोर्ट केला मला. या दोघांच्या सपोर्टमुळं हे म्हणजे असं काही नाही की हे स्वामींनाच सगळं घडवून आणलंय. आणि या सगळ्यांचं जे अजून म्हणजे आम्ही इथंपर्यंत पोचलो, सगळं केलो, यावेळेला मनोज दादांनी आम्हाला खूप म्हणजे खूप सहकार्य केलं, इथली माहिती दाखवली आम्हाला. आणि खरोखरच आयुष्यात अजून एक सांगायचं म्हणजे अक्कलकोटला आलं मला असं वाटलं की आलो स्वामींच्या इथं, पण इथं आलं मला कळालं की अरे स्वामी तर इथं नाही आहेत, स्वामी तर पावलं पावले आपल्या सोबत होते. जिथं अडचण आली, जिथं ज्या वेळेला आम्ही तटलो लॉजमध्ये, म्हणजे दहा दहा किलोमीटरपर्यंत आम्हाला लॉज भेटत नव्हता, राहण्याची व्यवस्था होत नव्हती, तिथं कोणत्या ना कोणत्या माध्यमातून स्वामी आमच्या समोर येत होते. असे भरपूर अनुभव आहेत, बाकीचे आपले मित्र बोलतीलच. श्री स्वामी.
तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटू आपण या दोघांच्या अनुभवासोबत. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.